मी अमोल बागलाने, पैशाची कार्यशाळामध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि आजचा विषय आहे किंवा स्वतःचे जे काम आहे, कामाबद्दल आपण आपली प्रतिष्ठा दिली पाहिजे. किंवा आपण कुठलंही काम करत असेल, जगामध्ये खूप सारे काम आहेत, म्हणजे अन्न वस्त्र निवारा हे माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. तर अन्नासाठी झडपडणारी एक टीम काम करते किंवा शेतकरी असेल, भाजी विक्रेता असेल, किराणा दुकान असेल, मॉल असेल, सगळे प्रत्येकजण तुमच्या अन्नावरती सर्व्हिस देणारे खूप लोक आहेत. वस्त्र, कपडे असतील, चप्पल असतील, काही तुमच्या लागणारे मोबाईल असतील, सुविधा देणारे काही क्षेत्र आहेत. सर्व्हिस इंडस्ट्री आणि वस्तू विकणारे काही समजा CA वगैरे, डॉक्टर, इंजिनियर हे सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये येतं. तर अतिशय उच्च माणूस आहे, समजा एक आपण पकडूया देशाचा पंतप्रधान आहे, तर त्यांना जसं स्वतःबद्दल रिस्पेक्ट ठेवतोय, किंवा एखादा साधा मजूर आहे, एखादा नाली काढणार आहे, तर तो स्वतःला रिस्पेक्ट देत नाही. त्याचं म्हणणं नाही नाही कुडत कुडत जगतो तो, रडत रडत किंवा माझ्यावर ही काय वेळ आली देवानी, मी कसं काम करू, काय करू, ते जे रडके विचार असतात त्या रडण्याने कुडण्याने अजून त्याच्या जीवनामध्ये अजून वाईट गोष्टी घडत जातात. त्यामुळं स्वतःला रिस्पेक्ट द्या. किंवा तुम्ही नाली जरी काढत असाल तर तुम्ही एक साफसफाईचं काम करतात, आपल्यामुळं या जगातली रोगराई कमी होते. असा पॉझिटिव्ह जर अप्रोच घेतला तर तुमच्या जीवनामध्ये लक्ष्मी यायला चालू होते, कारण साफसफाई ही सुद्धा लक्ष्मीचं एक रूप आहे. तसं कुठलंही काम असेल, हलकं असेल, तुम्ही टपरी चालवत असाल, तुम्ही रिक्षा चालवत असाल, तुम्ही टमटम चालवत असाल, तुम्ही ट्रक चालवत असाल, तुम्ही टँकरवाले असाल, प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये, स्वतःच्या आयुष्यामध्ये हिरो असतो. त्याचं काम हे हिरो असतं. त्याची प्रत्येक कामाची ह्या जगाला गरजच आहे. आपण म्हणू शकत नाही किंवा सगळ्यांनी जर नोकऱ्या केल्या आणि कुणीच दुकान नाही टाकली तर हे लोक घेतील कुठून, किंवा सगळ्यांनी दुकानं टाकली आणि कुणीच नोकऱ्या नाही केल्या तर मग ही बाकीची कामं कोण करतील? तर त्यामुळे कामांची विभागणी पूर्वापार चालत आलेली आहे. ज्याप्रमाणे 12 बलुतेदार आहेत की सुतार, चांभार, लोहार, कुंभार, हे प्रत्येकाला वेगवेगळ्या कामानुसार जाती पडत गेल्या. तसं प्रत्येक कामाचं एक स्वरूप आहे, प्रत्येक कामाची एक समाजामध्ये गरज आहे. त्यामुळं एखादा समजा आपण काय करतो तो किंवा नाही त्याच्याकडे 10 कोटी तो खूप श्रीमंत आहे, कदाचित तुम्हाला कोटीवर किती शून्य हे माहीत बी नसेल, पण तरीसुद्धा तुम्ही स्वतःला सेल्फ रिस्पेक्ट दिला पाहिजे, स्वतःच्या कामाला दर्जा दिला पाहिजे. किंवा कुणी आमदार असेल तरी आपलं घर कुटुंब तो चालवत नाही, आपल्या घरातला गॅस संपलेला आणून देत नाही, आपल्या घरातली लाईट संपलेली तो परत जोडून देत नाही, आपल्या मोबाईलचं रिचार्ज संपलेलं. एखादा व्यक्ती समजा हे भाजी विकत असेल की भाजी आपल्याकडे योग्य न्याय म्हणून दाखवतो, तरीसुद्धा त्यांनी स्वतःला रिस्पेक्ट दिला पाहिजे. किंवा ठीक आहे, तो 100 रुपयेच रोज कमवतोय, त्याच्या 100 रुपयाचा विनियोग कसा करायचा तो ठरवल. माणसाची प्रतिष्ठा निश्चित पैशामुळे कमी जास्त होते हे मला मान्य आहे, कारण तुमच्याकडं कमाई समजा तुमची 500 रुपये असेल, 500 रुपयामध्ये तुम्हाला दैनंदिन खर्चेसाठी 100 रुपये लागतात. 100 रुपये तुमच्या लेकरांना समजा वह्या पुस्तकं वगैरे काही यायला लागतात, 100 रुपये तुमचा आजारपण दुखणं भाणं आहे, एक 200 रुपये त्यातली बचत होणं शक्य नाही, एक 100 रुपये तुम्ही बचत करू शकता. तर असू द्या, तुम्हाला 500 रुपये इन्कम असू द्या, 50 रुपये इन्कम असू द्या किंवा 5000 रुपये इन्कम असू द्या, तो त्याच्या त्याच्या पद्धतीने विनियोग करून तो त्याचा मुद्दा. आपण ज्याप्रमाणे रस्त्यात चालताना रस्त्यावर सगळे गरीब श्रीमंत एकच असतात. म्हणजे श्रीमंत असला म्हणून तो काय उजव्या साईडने रॉंग साईडने जाऊ शकत नाही आणि गरीब असला म्हणून काय त्यांनी रस्ता सोडून खालून जायची गरज नाही. तर आपण आपल्या कामाला रिस्पेक्ट देणं म्हणजे आपण ज्या काम करत असो त्या कामामध्ये तुम्हाला आनंद निर्माण झाला पाहिजे. त्यामध्ये आपण काय होतं, बऱ्याचदा मला काम करताना बोर व्हायले, मूडच नाही, मला हे कामच नको, मला ही नोकरी सोडायची, मला हे कामच सोडायचे. समजा एखादा मी समजा मेडिकल दुकानदार आहे, तुम्हाला वाटतं अरे हे दुकान नको, होलसेल करतो. होलसेल केलं तर होलसेलिंगला वाटतं नाही कंपनी करतो. तुम्ही आहे त्या पोझिशनवर, तुम्ही समजा शिपाई आहात सैन्यामध्ये, तुम्ही शिपायाचं काम करा. राजा काय करतो तुम्हाला काय घेणं देणं नाही, सेनापती काय करतोय, घोडेस्वार काय करतोय, हत्तीवरचं काय करतोय. तुम्ही ज्या पोझिशनला तुम्हाला दिलं आहे, समजा तुम्ही शाळेमध्ये शिपाई आहात तर तुमचं काम आहे झाडलोट करणं, तर तुम्ही इमानीद्वारे तुमचं तुम्ही झाडलोट करा, पुसापुशी करा, त्यामुळं शाळा पूर्ण संपूर्ण क्लीन चिट राहील. त्याच्यावर काम केलं. एक शिपाई जरी शाळेमध्ये इमानदारीने काम करू लागला तर त्याचं बघून त्या शिक्षकाला लाज वाटायला लागते किंवा शिपाई एवढा इमानदार आहे, इतका तत्परतेने काम करतोय, साफसफाई करतोय, तर माझं काम तर शिक्षकाचं, मी सुधारलो पाहिजे, मी चांगलं शिकवलं पाहिजे, पिढी घडवली पाहिजे. मग शिक्षक चांगलं काम करायला लागला तर मुख्याध्यापकाला वाटेल की बाबा माझे सगळे शिक्षक इतकं छान सुंदर काम करतात, वेळेवर येतात, टाईमपास करत नाहीत, टंगळमंगळ करत नाहीत, त्यांना कंटाळा येत नाही कामाचा, शिकवायचा, तास वेळची वेळ त्यांचा सिलेबस कंप्लीट आहे. मुख्याध्यापकाला वाटायला लागेल की बघा माझे शिक्षक चांगले इतके तर मी का नाही चांगला. मग मुख्याध्यापकसुद्धा त्याची ड्युटी चांगली करेन. मुख्याध्यापक ज्यावेळेस सगळं पूर्ण व्यवस्थापन चांगलं करायला चालू करेल त्यावेळेस संस्था चालकाला सुद्धा वाटेल किंवा माझ्या शाळेमध्ये ही नंबर 1 शाळा आहे, बीड जिल्ह्यामध्ये ह्या शाळेला नावलौकिक वाढला आहे, तर मी संस्थाचालक म्हणून माझ्या शाळेला काही कमी पडून द्यायचं नाही. आणि संस्थाचालक जर चांगला झाला तर संस्थाचालक निश्चित ही संस्था एखाद्या आमदाराची असते, त्याला वाटतं माझ्या एवढ्या संस्था चांगल्या आहेत, त्याचं नाव एवढं चांगलं आहे, तर मी निश्चित चांगलं वागलं पाहिजे. मी निश्चित ज्यावेळेस चांगलं वागेन, आमदार ज्यावेळेस चांगला वागेल त्यावेळेस शहर व्यवस्थित सुधरेल, तालुका शहर त्याचा मतदारसंघ चांगला होईल. आमदार चांगला सुधारला तर खासदाराला वाटेल माझ्या हाताखालचे 6 आमदार एवढे चांगले वागते, तर एवढ्या इमानदारीने करते, ते भ्रष्टाचार करीत नाहीत, त्यांची कामं वेळेवर करतात, कुणाला पेंडिंग करीत नाहीत, कुणाला त्रास देत नाहीत, कुणाला हानमार करीत नाहीत, कुणावर रिकामा तकलीफ देत नाहीत, सगळ्यांची सुखसोयी झाली. तर खासदाराला निश्चित वाटेल की माझा एवढा जिल्हा चांगला तर मी पण चांगलं केलं पाहिजे, माझ्या जिल्ह्यासाठी निधी आणला पाहिजे. तर मग खासदार सुधारला तर कुठंतरी खासदार हा पंतप्रधानाला निवडून आणत असतो. मग पंतप्रधानाला वाटेल की बाबा बघा माझे एवढे खासदार चांगले तर मी का नाही चांगला. पंतप्रधान सुधारला तर राष्ट्रपतीला वाटेल की बाबा माझ्या पंतप्रधान एवढं चांगलं काम करतो तर राष्ट्रपतीला वाटेल मी पण चांगलं काम केलं पाहिजे. मग पंतप्रधान राष्ट्रपती, मग देश सुधारेल. म्हणजे एका गोष्टीची सुरुवात करत करत देश जर चांगला झाला, या जगामध्ये समजा भारताचं नाव लौकिक चांगलं झालं तर देशाला हे वाटेल की भारतामध्ये एकदम सुख सोयी शांतता आहे, तिथं कुठल्याही जाती दंगली नाही, धार्मिक दंगली नाही, एवढा सुधारीन विकसित आर्थिकदृष्ट्या समृद्ध झालेला भारत आहे. इथं ह्या भारतावरती गेल्या शतकोन शतकं बाहेरून आक्रमण आली, कारण आपला भारत हा सोने की चिडिया होता, इथं समृद्धता होती. तर मग जगाला वाटेल आणि जग सुधरेल असं करत करत एक व्यक्तीपासून जगाचा प्रवास आहे. तर आपण सुधरा म्हणजे जग सुधरण. आपण कधी सुधरतो? ज्यावेळेस आपण आपल्या कामाला प्रतिष्ठा देतो, आपण आपल्या स्वतःला प्रतिष्ठा देतो. म्हणून मी तुम्हाला कळकळीने सांगतो की स्वतःला प्रतिष्ठा द्या, स्वतःच्या कामाला प्रतिष्ठा द्या, स्वतःचा आनंद निर्माण करा कामामध्ये. कारण काय होतंय, आपल्याला काम करणंच आहे. रडत करा, कुडत करा, हसत करा, काम टाळलं तरी उद्या करेल. जसं आराम हराम हे जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं होतं, कबीरनी सांगितलं होतं, कल करे सो आज, आज करे सो अभी. आम्ही म्हणतो अभी करे सो शुरू. टाळाटाळ करताच कशाला? काम टाळलं तरी करणं आहे, रडत बी करणं आहे, कुडत बी करणं आहे. त्यापेक्षा हसत करा, आनंदाने करा. मला मूड नाही, मला कसतरी होतंय, मला काम करू वाटाना, हे सगळे आपल्या बुद्धीचे खेळ आहेत. आपण it's my duty, it's my pleasure, मला हे काम करणंच आहे आणि हे काम केल्यानंतर माझं कुटुंब चालणार आहे, माझ्या स्वतःमध्ये सेल्फ डेव्हलपमेंट होणार आहे, आर्थिकदृष्ट्या मी समृद्ध होणार आहे, माझ्या जीवनामध्ये पैसा येणार आहे. म्हणूनच आपण ही पैशाची कार्यशाळा हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तुम्ही स्वतःचे विचार बदला. विचार हे वाचनातून येतात आणि वाचन, विचार, समाज मंथन. तुम्ही समाजामध्ये बघा, जगभर फिरा आणि स्वतःला समृद्ध करण्यासाठी स्वतः झगडा, स्वतः लढा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, पैशाची कार्यशाळा.